नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे व्हेज पुलाव. घरच्या घरी व्हेज पुलाव कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. चला तर मग आपण बनवूया साध्या आणि सोप्या पद्धतीत व्हेज पुलाव. व्हेज पुलाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बटाटा घेतलेला आहे कापून आणि फ्लावर, वाटाणा, घेवड्याच्या शेंगा, बारीक कापून घेतलेला कांदा, गाजर, आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे बघा, इथे मी बासमती तांदूळ घेतलाय व्हेज पुलाव बनवण्यासाठी. तर तांदूळ अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. एक अर्धा तास भिजत ठेवायचा आहे आपल्याला तांदूळ. त्याच्यानंतर छान असं पाणी निचळून काढायचं आहे. व्हेज पुलावसाठी लागणारं साहित्य, जिरे घेतले मी इथं अर्धा चमचा, लवंग, मिरे, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि तमालपत्र. आपण पहिले जिरे घालूया. तेल छान तापलंय. कांदा घालूया आपण. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त पण आपल्याला लालसर करून घ्यायचा नाही, थोडा मीडियमच ठेवायचा आहे कांदा. कांदा लसूण पेस्ट घालूया. वाटाणा, घेवड्याच्या शेंगा आणि शिमला मिरची आणि गाजर छान असं परतून घ्यायचंय आपल्याला. भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, कारण तेव्हा भातासोबत छानपैकी शिजल्या जातील, त्याच्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही. बटाटा आणि फ्लावर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट 1 चमचा. मी थोडं जास्तच घालते याच्यात. काजू, आता आपण तांदूळ घालूया. मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, तर 1 किलोचा व्हेज पुलाव भात छान तयार होईल कुकरमध्ये. भाज्या घेतलेल्या आहे भरपूर. छान असा 1 किलो तांदळाचा भात 4.5 लिटरच्या कुकरमध्ये परफेक्ट होतोय. मीठ घालूया चवीनुसार आणि कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणजे छान चव लागते. मस्तपैकी आपलं हे परतून झालाय भात. आता आपण पाणी घालूया. पाणी खूप जास्त नाही घालायचं, कारण आपण अर्धा तास तांदूळ भिजवून घेतलाय. हे बघा, छान असा कलर दिसतो. तर मी इथं 3 ग्लास पाणी घातले. आता आपण यात साजूक तूप घालूया, जे मी घरी बनवले हे तूप. आता आपण याची एकच शिट्टी काढून घ्यायची आहे, जास्त नाही.
हे बघा, मस्त असा आपला व्हेज पुलाव तयार झालाय. छान असा कलर आला आहे. हे बघा, एकदम मोकळा मोकळा झालाय. छान असा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, छान असा आपला हॉटेल सारखा व्हेज पुलाव तयार झाला आहे. अगदी रुचकर. तर आपण टेस्ट करून बघूया. अतिशय रुचकर झालेला आहे, परफेक्ट हॉटेल सारखा. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.